नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहात आपलं आवडीचं यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे साहित्य संवाद. मित्रांनो, साहित्य संवाद या यूट्यूब चॅनलवर आपण अभ्यासक्रमाशी संबंधित, मग ती कथा असेल, कविता असेल, नाटक असेल, कथन आत्मकथन असेल, अशा सगळ्या साहित्य प्रकाराचं अभ्यासक्रमाशी संबंधित आपण व्हिडिओ अपलोड करत असतो. निश्चितच या माध्यमातून आपल्याला परीक्षेमध्ये आणि एकूणच जीवनामध्ये काहीतरी फायदा होईल, म्हणून आजच सबस्क्राईब करा आणि मित्रांना चॅनल शेअर करा. मित्रांनो, आज आपण पाहूया की संकल्पना विचार हे बी ए भाग तीनच्या पाचव्या सेमिस्टरला मराठी साहित्य या विषयाला अभ्यासक्रमाला लागलेला आहे. त्या चार प्रकरणाचे आपण अनेक व्हिडिओ पाहिलेले आहे आणि या पाचव्या प्रकरणातील एक व्हिडिओ लघुकथा म्हणजे काय, लघुकथा कशी असते, लघुकथा कशाला म्हणावं, हा सगळ्या लघुकथेसंदर्भातला व्याख्येचा भाग आपण पहिल्या व्हिडिओमध्ये पाहिलेला आहे. आणि पाचव्या प्रकरणाचं हा पाचवं प्रकरण, पाचव्या सेमिस्टरचं पाचवं प्रकरण आज आपण पाहतो आहे आणि त्यामधला हा शेवटचा व्हिडिओ. मित्रांनो, आज आपण पाहूया लघुकथेची व्याख्या आणि लघुकथेचे घटक. आता लघुकथेची व्याख्या म्हणजे काय करता येईल, तर कमीत कमी पात्रांच्या माध्यमातून, कमीत कमी प्रसंगांच्या माध्यमातून हे पात्र आणि प्रसंग वापरून थोड्या वेळात परिणामकारक रीतीने सांगणे, आणि तेही कसं तर वाचकांच्या मनावर त्या साहित्यकृतीचा, त्या कथेचा, त्या पात्रांचा ठसा उमटवेल अशा पद्धतीने सांगणे म्हणजे लघुकथा होय. बघा, लघुकथेमध्ये काय येतं तर पात्र हे कमीत कमी असावेत. लघुकथेमध्ये काय येतं तर प्रसंग हे कमीत कमी असावे. एखाद्या विशिष्ट एखाद्याच प्रसंगावर लघुकथा तयार होत असते आणि ती अशा पद्धतीने तिचं निवेदन केलं जातं, अशा पद्धतीने ती सांगितलं जाते की कमीत कमी वेळामध्ये वाचकांच्या, श्रोत्यांच्या मनावर त्या कथेचा ठसा उमटवला जाईल अशा पद्धतीने सांगितलं जातं. त्याला आपण लघुकथा असं म्हणूया. मित्रांनो, आता ही जी लघुकथा आहे म्हणजे तुम्ही कादंबरी बघितलेली आहे, कादंबरीपेक्षा छोटी कथा ती लघुकथा. आता ही जी लघुकथा आहे या लघुकथेचे काय घटक असतात, लघुकथेमध्ये काय काय असते, तर लघुकथेमध्ये कथानुभव असते. त्या कथेमध्ये जो काही आहे तो अनुभव त्या लेखकाने केव्हा तरी घेतलेला असतो. आता हा अनुभव जो आहे लेखक, तो लेखक अनुभव कसा घेतो, किंवा लेखकाचा अनुभव, सर्व लेखकांचा अनुभव एकच असतो का? नाही, व्यक्ती तेवढ्या प्रवृत्ती. मित्रांनो, घटना जरी एक असली, प्रसंग जरी एक असला तरी त्या प्रसंगाकडे, त्या घटनेकडे प्रत्येकाचा पाहण्याचा दृष्टिकोन वेगळा असतो आणि म्हणून एकच गोष्ट प्रत्येक लेखकाला वेगवेगळी भासू शकते. किंवा तुम्हीही तुमचा जो मित्र आहे तो दीपक नावाचा एक मित्र, दीपकचा गणेश सोबत असलेले संबंध, दीपकचा दीपिका सोबत असलेले संबंध हे प्रत्येकाचं वेगवेगळं आकलन असतं. त्याच पद्धतीने मित्रांनो, एखादी घटना किंवा एखादा प्रसंग, त्या प्रसंगाकडे पाहण्याचा प्रत्येक व्यक्तीचा दृष्टिकोन हा वेगळा असतो.
आता हा दृष्टिकोन कसा बनतो? तर लेखक ज्या वातावरणात जन्माला आले, ज्या वातावरणात घडले, ज्या पर्यावरणात ते राहतात, ज्या मित्रमंडळींसोबत राहतात, मग त्यांच्यावर धर्म, संस्कृती, राजकीय वातावरण या सगळ्या गोष्टींचा प्रभाव होतो आणि या प्रभावातून त्यांचं व्यक्तिमत्व तयार होतं. आणि म्हणून जे जे त्यांनी पाहिलं, जे जे अनुभवलं, जसा जसा विचार केला, जे जे वाचलं, तशा तशा पद्धतीने त्यांचं व्यक्तिमत्व तयार होतं. म्हणून त्याच अँगलनी व्यक्तिमत्व तयार होतं, म्हणजे काय त्यांचा दृष्टिकोन तयार होतो आणि त्याच दृष्टीने त्या अनुभवाकडे ते पाहतात. आणि म्हणून काही लेखकांचा अनुभव हा विनोदगर्भ असतो, काही लेखकांचा अनुभव हा निवडुंगांच्या काट्यांसारखा असतो, काही लेखकांचा अनुभव हा जीवन फार छान आहे अशा पद्धतीचा असतो. प्रत्येकाचा दृष्टिकोन हा वेगवेगळा असतो. पुन्हा मित्रांनो की लेखकामध्ये असलेली संवेदनशीलता, दृष्टिकोन महत्वाचा आहे की त्याची संवेदनशीलता, त्याची प्रकृती कशी आहे, तो लेखक संवेदनशील आहे का, म्हणून त्याच्या लेखनामध्ये तशा प्रकारचे अनुभव व्यक्त केला जाईल. त्याची अनुभव घेण्याची पद्धत कशी आहे, म्हणजे एखादा प्रसंग आपण पाहतो पण सगळ्यांनाच ते दिसतं का नाही, त्या प्रसंगाकडे ते एखाद्या व्यक्तीची पाहण्याची दृष्टी कशी आहे, म्हणून एखाद्या प्रसंगाची पाहण्याची पद्धत त्याची कशी आहे यावरून आणि ते जे आकलन झालेलं आहे ते निवेदन कसं करतं. बऱ्याचदा काही माणसं सोपी गोष्ट फार अवजड पद्धतीने सांगतात आणि काही माणसं फार कठीण गोष्टही सोप्या पद्धतीने वाचकांना, श्रोत्यांना समजेल अशा सोप्या पद्धतीने सांगतात. कथा अनुभव हा कथेमध्ये अत्यंत महत्वाचा घटक आहे. त्यानंतर मित्रांनो दुसरा घटक आहे की कथानक. कथेला एक कथानक लागेल ना, ज्या पद्धतीने नाटकाला एक संहिता लागते त्या पद्धतीने कथा कथेला एक कथानक लागते. कथानक हा कथेमधला अत्यंत मुख्य घटक आहे. आता कथेत एक मुख्य कथानक असतं. बघा, कथेमध्ये एक मुख्य कथानक असतं आणि त्या मुख्य कथानकासोबत फिरणारं एक दुसरा गौण कथानक असतं. तुमच्या एक लक्षात आलं असेल, चित्रपटामध्ये काय होते मित्रांनो, चित्रपटामध्ये एक हिरो असतो किंवा एक हिरोईन असते आणि त्या हिरोला मोठं करण्यासाठी काही कारण नसताना अचानक त्या हिरोईनची एक कोणतरी गुंडा पर्स घेऊन जातो आणि मग अनेक गुंडे येतात, अनेक माणसं येतात आणि त्या माणसांसोबत हिरो झगडतो आणि त्या साऱ्या माणसांना मारून टाकतो. हा प्रसंग कशासाठी निर्माण केला? तर हिरो यातून मोठा व्हावा यासाठी. हिरो महत्वाचा. कथेमध्ये काय असतं की एक पात्र, एक प्रसंग मोठा असतो, महत्वाचा असतो आणि त्या प्रसंगाच्या अनुषंगाने काही मग गौण पात्र किंवा गौण कथानक असते आणि म्हणून एक मुख्य कथानक आणि त्याच्या भोवती फिरणारं एक दुसरं कथानक असावं. आता कथानकाचं जे आशयसूत्र असते ते पुढे नेण्यासाठी उपकथानकांचं उपयोजन केलेलं असतं. मित्रांनो, मुख्य कथानक जे आहे ते पुढे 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 सरकवण्यासाठी त्या अनुषंगाने येणारे दुसरं उपकथानक त्यामध्ये निर्माण करणं आवश्यक असतं. आणि म्हणून मग कथेला आदी, मध्य आणि अंत असे तीन प्रकार असतात. कथेचे कुठेतरी सुरुवातीला असतो म्हणजे कालानुक्रम असतो, त्यानंतर मग कार्यकारण भाव असतं आणि मग एक संभावनीयता, या कथेचा शेवट काय होईल अशा पद्धतीचं आदी, मध्य, अंत अंत किंवा कालानुक्रम किंवा कार्यकारण भाव आणि मग याची संभावनीयता अशा तीन टप्प्यांमध्ये कथानक पुढे सरकत असतं. कथेचा आणखी तिसरा घटक असतो ते म्हणजे व्यक्ती. व्यक्ती जर नसेल तर कथानकामध्ये व्यक्ती असतातच, पण एखादा प्रसंग सांगत असताना त्यामधला एक मुख्य व्यक्ती असतो आणि त्या व्यक्तीला सपोर्ट करण्यासाठी दुसरे गौण व्यक्ती असतात. सोप्या भाषेमध्ये आणि चित्रपटांच्या भाषेमध्ये सांगायचं झाल्यास एक ही नायक असतो आणि दुसरा एक खलनायक असतो. एक खलनायक प्रबळ असतो, पण खलनायकालाही सपोर्ट करणारे दुसरे उपखलनायक असतात. त्याच पद्धतीने एक नायक असतो आणि नायकालाही सपोर्ट करणारे दुसरे उपनायक असतात. मित्रांनो, व्यक्ती फार महत्वाची आहे. यामध्ये एक व्यक्ती, आता या व्यक्ती कशा ठरवल्या जातात, तर पुन्हा तेच मित्रांनो की तुम्ही काय पाहिलाय, तुम्ही तुमची पाहण्याची दृष्टी कशी आहे, तुमचा दृष्टिकोन कसा आहे, त्यावरून तुम्हाला त्या त्या व्यक्ती भासत असतात. मित्रांनो, बस स्टँडवर बसल्यानंतर तुमची जर वृत्ती असेल की लोकांना काहीतरी देण्याची, तर साऱ्या बस स्टँडमधले भिकारी तुमच्याकडेच येतात असं तुम्हाला वाटतं. तुमच्याकडेच येतात असं का होतं? कारण तुमची देण्याची वृत्ती आहे. इतरांकडेही येतात पण तुम्हाला तुमच्याकडेच येत आहे असं दिसते, भासते, कारण तुमची दृष्टी तशी असते. मित्रांनो, आपली दृष्टी जशी असेल त्या पद्धतीने आपण व्यक्ती निर्माण करत असतो. मग आपण जर सकारात्मक दृष्टीचे असू तर आपल्याला सकारात्मक माणसं दिसतील. आपण जर चिखलेल्या आपण जर चिखलामध्ये रुतून बसलेलो असो तर सारं जगच आपल्याला चिखलामध्ये रुतून बसल्यासारखं दिसेल. आपण जर फार विनोदी असेल तर लोकही फार विनोदी आहे असं आपल्याला वाटतं. बहिरा माणूस जोराने बोलतो, कारण कारण त्याला असं वाटतं की आपल्यासारखेच सारे लोक बहिरे आहेत. व्यक्ती कशा निर्माण करतात किंवा व्यक्ती कशा येतात कथेमध्ये, तर लेखक कोणत्या पद्धतीचा आहे त्यानुसार व्यक्ती तिथे येत असतात. आणि व्यक्तींच्या माध्यमातून मित्रांनो मग व्यक्तींचा स्वभाव, त्यांची वृत्ती प्रवृत्ती, त्यांचा विचार, त्यांचं पर्यावरण, त्यांचं भाषा, त्यांची समाज संस्कृती हे सगळं त्या कथेमध्ये व्यक्त होत असते. म्हणून व्यक्ती कसा आहे हे कथेवर फार कथेमध्ये फार महत्वाचं राहते.
कथेचा मित्रांनो चौथा घटक फार महत्वाचा आहे, संवाद आणि निवेदन. कथेमध्ये संवाद कसा आहे हे फार महत्वाचं आहे, कारण संवादातून कथा साकारत असते. संवाद आणि कृती यातून व्यक्तींचे स्वभाव आणि विचार उलगडत असतात. मनस्थिती, परिस्थिती यातून व्यक्त होत असते. संवाद. आता अंधारामध्येही आपण संवादाचं काय महत्व आहे? अंधारामध्येही आपण एखाद्या माणसाला ओळखतो की तो आहे म्हणून. फोनवरूनही आपण एखाद्या माणसाची मनस्थिती जाणून घेऊ शकतो. निव्वळ चेहरा पाहिल्यानंतरही त्याची मनस्थिती कशी असेल हे आपण अंदाज घेऊ शकतो. मित्रांनो, संवाद हे फार महत्वाचे आहे. तुम्ही जर आनंदी असाल आणि आनंदाच्या भरात संवाद व्यक्त केले तर तुमची वृत्ती प्रवृत्ती कळते, तुमचा स्वभाव कळते. आणि म्हणून त्या कथेमध्ये संवाद कशा पद्धतीचे आहे त्यावरून त्या पात्राची, एकूणच त्या कथेची मोज कळते. ते पात्र कसं विनोदी आहे का, पात्रामध्ये आनंद आहे का, परिस्थिती छान आहे का, हे सगळं विचार, स्वभाव, कृती, वृत्ती, प्रवृत्ती या संवादावरून समजते. निवेदन हे फार महत्वाचं असतं मित्रांनो. निवेदनामध्ये निवेदक कथन करताना वर्णन करतोय, कधी कथन करतो, कधी संवाद साधतो, कधी त्यावर भाष्य करतो, असं चार प्रकारे निवेदन केलं जातं. वर्णन, निवेदन, कथन, संवाद आणि भाष्य अशा चार पद्धतीने लेखक निवेदन करतो. आता बऱ्याचदा कथेमध्ये निवेदक हा स्वतः असतो किंवा त्रयस्थ व्यक्ती असतो, तिसरा व्यक्ती असतो. तिसरा व्यक्ती म्हणून तो कथेमध्ये किंवा प्रथम पुरुषी ते पात्र असतं, अशाही पद्धतीने निवेदन त्यामध्ये असतं. मित्रांनो, कथेचा पाचवा घटक फार महत्वाचा आहे, वातावरण. तुम्ही फार प्रसन्न मनाचे आहे, पण घराबाहेर निघाल्यानंतर जर धुकं पडलं असेल तर, बॉम्ब पडत असेल तर, युद्धाची परिस्थिती असेल तर तुमचं ती प्रसन्नता, मनातील प्रसन्नता त्याच्यावर फार मभळ येऊन जाईल, आभाळ येऊन जाईल, ढग येऊन जाईल. मित्रांनो, वातावरण फार महत्वाचं आहे. आणि म्हणून मग कथा कल्पित असली तरी वास्तवातून ती घडत असते, हे सत्य आहे. खरं म्हणजे कथा ही कल्पितच असते, पण कल्पनेला वास्तवाचे आधार, वास्तवाचा आधार लागलेला असतो आणि वास्तवाच्या आधारेच कथा कल्पनेचे पंख लावून उडत असते, तुमच्या मनामनावर राज्य करत असते. वातावरण कसं आहे? वातावरण व्यक्तींचं राहणं, त्यांचे पेहराव, त्यांचे बोलणं, त्यांचं खानपान हे ठर सगळं ठरत असते. म्हणून वातावरणाला अधिक महत्व आहे. मित्रांनो, कथेमधलं, जी ए कुलकर्णींच्या कथेमधलं वातावरण जे आहे ते फार असं निसर्गरम्य आहे. कधी कधी त्यांचं वातावरण असं चित्र उभं करतो. घरातलं चित्र असेल किंवा पती पत्नीचा द्वंद्व असेल किंवा आणखी एक समाज असेल किंवा किडलेली माणसं, हे जे आहे ते आपल्या डोळ्यासमोर एक फ्लॅट संस्कृती आणि कर्फ्यू लागलेला समाज, कर्फ्यू लागलेलं ते वातावरण हे सगळं उभं करतं. वातावरण कथेमध्ये अत्यंत महत्वाचं असतं.
अल्पभूधारक तुम्ही कथा पाहिलेली आहे किंवा अंगणातील पोपट पाहिलेला आहे. अंगणातील पोपट वाचत असताना मित्रांनो आपण मुंबईला गेल्यासारखं होतो. मुंबईचं ते चित्र, फ्लॅटचं चित्र, अलिशान घर, बंद कठडा, दुमजली घर, तिथे काच लावलेले, हे सगळं चित्र आपल्या डोळ्यासमोर येतो. म्हणून कथेमधलं वातावरण हे फार महत्वाचं आहे, कारण वातावरणामधूनच त्यामध्ये आपण घुसतोय वातावरणामध्ये आणि त्या कथेचा आपण आस्वाद घेतो. एकजीव होण्यासाठी वाचक, श्रोता आणि कथा आणि कथानक एकजीव होण्यासाठी वातावरण फार महत्वाचं असतं. आणि मित्रांनो, कथेमधला शेवटचा भाग, शेवटचा घटक अत्यंत महत्वाचा आहे. एवढं महत्वाचं आहे की त्याच्या माध्यमातूनच कथा व्यक्त होत असते, ती म्हणजे भाषा. भाषा कशी आहे? कथेला भाषा ही फार महत्वाची असते. भाषा हा कथेचा आत्मा आहे, खरं म्हणजे मुख्य घटक आहे. आपलं एकूणच साहित्य जे आहे ना, हे साहित्याचं मूलद्रव्य काय तर शब्द आहे, भाषा आहे. या शब्दांच्या भाषेच्या माध्यमातूनच कथा आणि एकूणच आपलं ललित साहित्य प्रकार व्यक्त होत असते. म्हणून कथेला भाषेचा हा मुख्य घटक आहे, फार महत्वाचा आहे. मित्रांनो, कथेचे सर्व घटक भाषेद्वारेच व्यक्त होतात आणि कथानक असेल, व्यक्ती असेल, संवाद असेल, त्यामधलं निवेदन असेल, वातावरण असेल, यांचं अस्तित्वच भाषेमुळे असतं. म्हणून भाषा कशी आहे, भाषा ये हृदयची ते हृदयी संवाद साधते का, हाही कथेचा अत्यंत महत्वाचा भाग आहे. आणि म्हणून भाषेवर कथेची परिणामकारकता अवलंबून असते. मित्रांनो, तुमच्या मनामध्ये, तुमच्या डोक्यामध्ये किती ज्ञान आहे, किती भावना भरलेली आहे, तुम्हाला दुसऱ्याबद्दल किती आपुलकी वाटते, जिव्हाळ्या वाटतं, प्रेम वाटते, किंवा तुमच्या डोक्यामध्ये भरलेलं प्रचंड ज्ञान दुसऱ्याला द्यायचं आहे, हे कशाच्या माध्यमातून द्यायचं तर भाषेच्या माध्यमातून. तुमची भाषा जर चांगली असेल आणि तुम समोरच्याला ती सांगण्यासाठी अत्यंत प्रभावीकारी आणि परिणामकारक असेल तर त्या ज्ञानाला, त्या अनुभवाला महत्व नाही. तर तुम्ही कितीही ज्ञानी असले आणि जर सांगताच आलं नाही भाषेच्या माध्यमातून तर ते सगळं ज्ञान तोडकं ठरतं. म्हणून कथेला भाषा फार महत्वाची असते, कारण संपूर्ण कथाच भाषेच्या अनुषंगाने व्यक्त झालेली असते. मित्रांनो, लघुकथेची व्याख्या आपण आधीच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. आज आपण लघुकथेचे घटक आणि या घटकांवर लघुकथा कशी उभी असते ते बघितलेले आहे. लघुकथेचे हे सहा घटक अत्यंत महत्वाचे आहे. भाषा, वातावरण, संवाद आणि निवेदन आणि आणखी तीन घटक, अशा पद्धतीचे सहा घटक भाषेचे आपण लक्षात ठेवले पाहिजे. धन्यवाद.